मंडळी, झी मराठीवर गेल्या काही दिवसात नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आल्या आहेत. गेल्या काही दिवसात लक्ष्मी निवास ही कौटुंबिक मालिका दाखल झाली. या मालिकेला सध्या प्रेक्षकांची चांगली पसंती मिळते. टी आर पीच्या शर्यतीत सुद्धा ही मालिका चांगला टी आर पी घेताना दिसते. तर गेल्या आठवड्यात हॉरर सस्पेन्स थ्रिलर तुला जपणार आहे ही नवी कोरी मालिका झीच्या प्रेक्षकांच्या भेटीला आली. तर लवकरच इच्छाधारी नागिन ही मालिका सुद्धा प्रेक्षकांच्या भेटीला येते. अशातच एक नवा कोरा रियालिटी शो प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर जाऊबाई गावात या रियालिटी शोच्या धर्तीवर आधारित चला भावा सिटीत हा नवा कोरा रियालिटी शो लवकरच दाखल होणार आहे. या रियालिटी शोमध्ये ग्रामीण आणि शहरी भागातले स्पर्धक एकमेकांच्या जीवनाचा अनुभव घेतील आणि एकमेकांना आव्हान देतील. तर चला भावा सिटीत हा कार्यक्रम प्रेक्षकांना ग्रामीण महाराष्ट्राची समृद्धी आणि संस्कृती यांचं दर्शन घडवणार आहे. सिटीत गाव गाजणार म्हणजे नक्की काय होणार हे प्रेक्षकांना हळूहळू उलगडणार आहे. तर चल भावा सिटीत या शोचा जसा प्रोमो गाजतोय, अगदी त्याचप्रमाणे या नव्या कोरा शोचा होस्ट कोण असेल याची उत्सुकता प्रेक्षकांच्या मनात आली आहे. वाहिनीच्या इंस्टाग्राम अकाउंटवरनं मी येतोय लवकरच अशा आशयाचा व्हिडिओ शेअर करण्यात आलाय. पण यामध्ये हा अभिनेता नेमका कोण आहे याची पुसटशी झलक पुन्हा पाहायला मिळत नाहीये. मात्र या व्हिडिओमध्ये अशी एक गोष्ट दिसते ज्याच्यामध्ये हा होस्ट करणारा अभिनेता नेमका कोण हे प्रेक्षकांना कळालं आहे. तर झी मराठीने शेअर केलेल्या या प्रोमो व्हिडिओवर नेटकऱ्यांनी अंदाज लावत हा अभिनेता श्रेयस तळपदे आहे असं म्हटलं आहे. हा अभिनेता श्रेयस तळपदेच आहे आणि त्यानेच हा कार्यक्रम होस्ट करावा अशा बऱ्याचशा कमेंट्स या व्हिडिओच्या खाली पाहायला मिळत आहेत. दरम्यान हा श्रेयस तळपदे असेल तर श्रेयस तळपदे बऱ्याच कालावधीनंतर झी मराठीवर कमबॅक करताना दिसेल. दरम्यान झी चित्रगौरव सोहळ्यात श्रेयस तळपदेने आपल्या पत्नीसह उपस्थिती लावली होती. याच सोहळ्यात चल भावा सिटीत हा कार्यक्रम लॉन्च केले जाण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे श्रेयस तळपदे हा या नव्या कार्यक्रमाचं होस्टिंग करणार असं सांगितलं जात आहे. तर चल भावा सिटीत या आगामी झी मराठीवरील कार्यक्रमाचं श्रेयस तळपदेने होस्टिंग करावं का याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.